पंधराव्या आणि सोळाव्या शतकातील भारताच्या इतिहासात दोन प्रमुख साम्राज्यांमध्ये प्रचंड संघर्ष झाला, ज्यामुळे भारतीय राजकारण आणि समाजसंरचनेत महत्त्वपूर्ण बदल घडले. या दोन्ही साम्राज्यांमध्ये आदिलशाही आणि मुघल साम्राज्य यांचा समावेश होता. या कालखंडात भारतीय उपखंडात साम्राज्यांची स्थापना करण्यासाठी आणि राज्यांचा विस्तार करण्यासाठी आदिलशाह आणि मुघल सुलतान यांच्यात तणाव होता. आदिलशाही हे दक्षिण भारतातील एक महत्त्वपूर्ण साम्राज्य होते, ज्याची स्थापना आदिलशहा या सुलतानाने केली होती. त्याच्या कारकिर्दीत विजापूर सुलतानतने कर्नाटका, गोवा आणि दक्षिण महाराष्ट्रातील विस्तृत प्रदेशावर आपला प्रभाव वाढवला. आदिलशाही साम्राज्याने दक्षिण भारतात मुघल साम्राज्याच्या विस्ताराला तोंड दिले आणि एक प्रतिस्पर्धी म्हणून उभे राहिले. विशेषतः आदिलशाही सुलतान आणि मुघल साम्राज्य यांच्यातील संघर्ष हे संपूर्ण दक्षिण भारताच्या राजकारणावर परिणाम करणारे होते. दुसरीकडे मुघल साम्राज्य उत्तरेतील शक्तिशाली साम्राज्य होते, जे भारताच्या प्रमुख भागावर प्रभुत्व स्थापनेची स्वप्न पाहत होते. बाबरने दिल्ली सुलतानतेला पराभूत करून मुघल साम्राज्याची स्थापना केली आणि त्यांच्या उत्तराधिकारी, विशेषतः अकबर द ग्रेटने भारताच्या विविध भागात मुघल साम्राज्याचा विस्तार केला. अकबरने उत्तर भारतात आपली सत्ता प्रस्थापित केल्यावर दक्षिण भारतात आदिलशाही आणि विजयनगर साम्राज्याशी संघर्ष करण्यास सुरुवात केली. मुघल साम्राज्य आणि आदिलशाही यांच्यातील संघर्षामुळे कर्नाटका आणि गोवा यासारख्या भागांमध्ये मोठे राजकीय बदल घडले. या संपूर्ण कालखंडात शहाजी भोसले, शिवाजी महाराजांचे वडील, आदिलशाही साम्राज्याच्या सेवेतील एक प्रमुख अधिकारी होते. शहाजी भोसलेने दक्षिण भारतात आदिलशाहीच्या दरबारात मोठ्या प्रमाणावर लष्करी मोहिमा केल्या. तो विजापूर सुलतानतेच्या आदेशावर आधारित लढाईत सहभागी झाला आणि एक अनुभवी सैन्य नेता म्हणून ओळखला जाऊ लागला. त्याच्या नेतृत्वाखाली मराठा सैन्याने काही महत्त्वाच्या किल्ल्यांचा ताबा घेतला आणि मराठा साम्राज्याच्या उभारणीच्या दृष्टीने एक मजबूत पाया तयार केला. तथापि आदिलशाही आणि मुघल साम्राज्य यांमध्ये असलेला संघर्ष आणि शहाजी भोसले यांची भूमिका यामुळे शिवाजी महाराजांसाठी राजकीय आणि लष्करी अनुभवाची जमीन तयार झाली. शिवाजी महाराजांनी आपल्या वडिलांकडून सैन्याची शिस्त, लढाईची रणनीती आणि साम्राज्य विस्ताराचे तंत्र शिकले, ज्याचा वापर त्यांच्याच साम्राज्याच्या स्थापनेमध्ये झाला.
हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि या प्रकारचे असे अजून नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी साहित्य मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.